केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातला हा शेवटचा अर्थसंकल्प होता. यानंतर थेट निवडणुका असल्यामुळे अंतरिम अर्थसंकल्प जो आहे तो अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला आणि या अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सामनाच्या अग्रलेखामधून या अर्थसंकल्पावर जे आहे, अंतरिम अर्थसंकल्पावर जे आहे ती टीका करण्यात आली आहे. तू इधर उधर की बात मत कर, तू ये बता कर की काफिला क्यों लुटा, असा सवाल उपस्थित करत सामनाच्या अग्रलेखामधून निर्मला सीतारामन आणि केंद्रातल्या मोदी सरकारवर जो आहे तो निशाणा साधण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. केंद्रीय अर्थमंत्र्यांचं भाषण हे मोदी सरकारच्या निरोपाची वेळ जवळ आल्याचं सांगत आहे, असं देखील सामनाच्या अग्रलेखामधून जे आहे ते म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच कालचा अर्थसंकल्प म्हणजे सब गोलमाल आहे अशी परिस्थिती देखील असल्याचं म्हणणं जे आहे ते सामनामधून व्यक्त करण्यात आलं आहे. त्यानंतर सामनाच्या अग्रलेखामधून जी आहे ती पंतप्रधान narendramodi असतील, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन असतील, यांच्यासोबतच कालच्या अंतरिम अर्थसंकल्पावर देखील जी आहे ती टीका जी आहे ती करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.